जाईन मी जिथे तिथे, जाईन मी जेव्हा तिथे, येशील का ग तू तेव्हा तिथे? स्वप्न रंगूया दोघे मग हसतमुखे, दोघे हसतमुखे. म्हणतात की स्वप्नी दिसे जे मनी वसे, स्वप्नी दिसे जे मनी वसे, ती प्रीत तुझ्या डोळ्यात दिसे, प्रिये तुझ्या डोळ्यात दिसे. जीवनात सारे कधी मिळत नसे, पण प्रिये साथ तुझी असली की सहज सारे सोपे असे. दुःखही वाटे फिके, दुःखही मग वाटे फिके, पाहिलेस का दाटले बघ सारे दुखे दुखे. आणि ते बघ काट्यातही फूल खुलून उठे. जगणे तुझ्या विना, जगणे तुझ्या विना हा विचारही तसा सोपा नसे. जातील हे, जातील हे कठीण दिवस कसे बसे. येशील तू परत, येशील तू परत, हीच आस मनी वसे. हो, हीच आस मनी वसे. जाईन मी जिथे तिथे, असशील ना तू तिथे तिथे, माझ्या संग तू तिथे. काळजात राहू दे सदा आपल्या प्रेमाचा हा ठसा. तुझ्या माझ्या प्रेमाचे हे स्वप्न होऊ दे खरे असे, होऊ दे हे खरे असे.